लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव बसवंत येथे काल रविवारी सोशल मीडियावरील पोस्टवरून दोन मित्रांमध्ये शाब्दिक वादानंतर दहा ते पंधरा तरुणांनी एकत्र येत पोस्ट टाकणाऱ्या तरुणावर प्राणघातक हल्ला केलेला असून तो गंभीररित्या जखमी झाला. संशयित हल्लेखोर पाच तरुणांवर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ पिंपळगाव सकल समाजाच्या वतीनं रविवारी कडकडीत बंद पाळण्यात येऊन पिंपळगाव पोलीस ठाण्यावर प्रचंड जनसमुदायानं मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिंचखेड रोड येथील आर्यन रवी बिगानिया या तरुणानं शुक्रवारी शौर्य दिनानिमित्तानं सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. मित्र मिजान शहा यानं ती बघितल्यानंतर आर्यनचा मावस भाऊ गणेश जाधव यास या पोस्टचा स्क्रीनशॉट पाठवला आणि असा जातीवाद करून काय भेटतं अशी विचारणा केली. गणेशनं याचा स्क्रीनशॉट आर्यनला पाठवला. त्यानंतर आर्यननं याबाबत विचारणा केल्यानंतर मिजाजनं आर्यनला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास पिंपळगाव कन्या विद्यालय परिसरात आर्यन यास मिजान आणि त्याच्या मित्रांनी दगड आणि लाकडी दांड्याच्या साह्यानं मारहाण केली. त्यात आर्यन गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी हल्ला करणाऱ्या मिजान शाह, आयान शहा, आवेश शहा, शरीफ शहर, फहीम शेख यांच्यासह पंधरा तरुणांवर माहिती आणि तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत तसंच ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस उपाधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दुर्गेश तिवारी पुढील तपास करतात. हल्ल्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चात नाशिकच्या भाजपच्या आमदार देवयानी फरांदे सहभागी झालेल्या होत्या. निफाड फाटा ते पोलीस ठाण्यापर्यंत हा काल मोर्चा काढण्यात आलेला होता.
माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. फक्त मोका हा टेक्निकली त्याच्यामध्ये बसू शकतोय का तेवढा ते विषय बघणार आहे, नाहीतर मॉब लिंचिंगचे ज्या कायदा जो आहे तो त्याच्यावरती लावला जाणार आहे. आणि हे जर कोर्टामधून कदाचित सुटले, बेल झाली त्यांची कदाचित कधी, तर त्यांच्यावरती तेव्हा तडीपारीचा देखील गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि पोलीस प्रशासनाला मी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये कोणीही कायदा हातामध्ये घेता कामा नये. मग तो जर आमचा हिंदू कोणी असेल, तो जर कायदा हातामध्ये घेत असेल तर तुम्ही त्याच्यावरती पण जरूर कारवाई करा, पण कायदा हातामध्ये घेणाऱ्याला कायद्यानेच आम्ही मोडू.
आर्यन आणि त्याचे वडील मोलमजुरी करून काम चालवतात. मिजानच्या घरची परिस्थितीही सर्वसाधारण आहे. दोघेही मोलमजुरीचे काम करत असल्यानं मागील सहा ते सात वर्षापासून ते मित्र आहेत. मात्र त्यांच्यामध्ये मागील काही आर्थिक व्यवहारावरून यापूर्वी वाद झालेला होता. सोशल मीडियावरील पोस्टवरून या वादाचा भडका उडाल्याची चर्चा गावामध्ये आहे.
तर हल्लेखोरांविरोधात जीवे मारण्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार संशयितांचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल. शहरात शांतता असून अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी दिलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.